राहुल तोरणे, शहर प्रमुख ओबीसी व्हीजेएनटी सेना शिवसेना शिंदेगट, विनयकुमार कोळी, शाखा प्रमुख गणेश दयाप्पा तोरणे, लायप्पा तोरणे, सागर वडार, विशाल घुंगडे. हसरा चौक धामणी रस्ता प्रभाग क्रमांक अठरामधील जुना जकात नाका रोड ते हसरा चौक या मुख्य मार्गावर रस्त्यांची दुरवस्था गेल्या अनेक महिन्यांपासून कायम आहे. स्थानिक नागरिकांनी महापालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे, तुटलेली डांबरीकरणाची कामं आणि सांडपाण्यामुळे सतत चिखलाचं साम्राज्य यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. विशेषतः स्कूटर आणि सायकल स्वारांसाठी हा रस्ता अत्यंत धोकादायक ठरत असून अपघातांचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढत आहे. स्थानिक रहिवासी आणि व्यापाऱ्यांनी या विषयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महापालिकेने वेळोवेळी केवळ आश्वासनं दिलीत, प्रत्यक्षात काहीही काम झालेलं नाही असं म्हणत नागरिकांनी नाराजीचा सूर लावला. दरम्यान परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि युवक मंडळांनी देखील प्रशासनाकडे लवकरात लवकर रस्त्यांच्या डागडुजीची आणि योग्य दुरुस्त्यांची मागणी केली, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. महापालिकेने याकडे गांभीर्याने लक्ष देत त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांमधून होतीये.
माझं नाव विनय कोळी. मी शिवसेनेचा एक कार्यकर्ता असून इथल्या नागरिकांनी मला बोलवून घेतलेलं आहे आत्ता. हे त्याचं कारण असं की इथं गेल्या म्हणजे पंधरा दिवसापासून पाणी साचलेलं आहे, ड्रेनेज फुटलेलं आहे. मी अ, शासकीय अधिकाऱ्यांना फोनही केले या संदर्भात. अधिकारी अ, म्हणतात की हा माझा भाग येत नाही, हा दुसऱ्यांचा भाग येतोय, असं करत त्यांनी टाळाटाळ करत आहे. नागरिकांना येण्या जाण्याचा त्रास होत आहे इथं. त्यातून अजून पाणी त्याचा फ्लो सुरूच आहे, चालूच आहे. तरी इथं फक्त वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. ते मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. ते कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं त्यांनी पण ते अ, त्यामध्ये लक्ष घालून ते दुरुस्त करून घ्यावे, अशी आमची शिवसेनेतर्फे मागणी आहे.
माझं नाव आहे महेंद्र रामचंद्र गणबावले. अं, माझा एक क्रमांक क्रमांक अठरा रहिवासी आहे. माझा इथे स्टॉल आहे आणि इथं येणारे जे गिरायक आहेत त्यांना जरा त्रास होत आहे, त्रास होत त्रास होत आहे आहे प्रत्येक येणार जाणार त्रास होत आहे. मी स्वतः इथं पडलेलो आहे, हे बघून घ्या फक्त. तरी तुम्ही याची दखल घ्यावी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.